मंजूच्या हसत्या परिवाराला लागणार कोणाची नजर? मंजू सत्याच्या परिवारावर येणार नवीन संकट. constable manju मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. फायनली मंजूने सत्याला संकटातून सोडवलेलं आहे. त्यानंतर सत्या आणि मंजू घरी सुद्धा परतलेले आहेत आणि या सगळ्यातच आता मालिकेचा येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की सत्या घरी आल्यानंतर सगळे खूप खुश आहेत. सगळे एकत्र पुन्हा एकदा जेवायला बसलेले आहेत. घरात हसतं खेळतं वातावरण आहे. आई सगळ्यांना जेवण बनवून देताना दिसते. या सगळ्यातच बाबा म्हणतात की बऱ्याच दिवसांनी आपला पूर्ण परिवार एकत्र जेवायला बसलाय, आपल्या घरात पुन्हा एकदा सुख आलंय म्हणून. आणि त्यावर ते म्हणतात की आपल्या या सुखाला, आपल्या या हसत्या खेळत्या परिवाराला कोणाची नजर नको लागायला. तितक्यातच बघायला मिळतंय की घरात लावलेली फॅमिली फोटो फ्रेम जमीनवर पडते आणि ती तुटते. हे बघून घरातले सगळेच हैराण होतात. मंजू धावत पळत त्या फोटोपर्यंत पोहोचते आणि तो फोटो तुटलेला पाहून मंजू सुद्धा तुटते. तिला शंका आलेली आहे की नेमकं हे काय झालं. तर सध्या तरी आता मंजूच्या परिवारावर येणाऱ्या नवीन संकटाची ही चाहूल असू शकते. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की हे नवीन संकट मंजू आणि सत्याच्या आयुष्यात नवीन कोणतं वादळ घेऊन येणार. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.